नमस्कार मंडळी, आजचा ब्लॉग खूपच स्पेशल आहे, कारण हा आहे आमचा Ganpatipule family trip blog. बाप्पांचं दर्शन, वॉटर राईड्स, सनसेट आणि खूप सारी मस्ती शेवटपर्यंत नक्की बघा. फायनली आम्ही Ganpatipule ला पोचलो. सर्वात आधी आम्ही गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी गेलो. गर्दी असल्यामुळे इथे खूप मोठी रांग होती. आम्ही सर्वांनी रांगेत उभं राहून बाप्पांचं दर्शन घेतलं. आत मंदिरामध्ये फोटो अलाउड नव्हते, पण मी हळूच तुमच्यासाठी छोटीशी क्लिप घेतली. Ganpati bappa morya. मग मंदिराच्या बाहेर येऊन थोडे फोटोज काढले. खरंच मंदिर खूप सुंदर आहे. मग आम्ही गरम गरम प्रसाद घेऊन बाहेर आलो. इथे आले आणि मोदक खाणार नाही असं तर होणारच नाही. मस्त असं मोदक खाल्ले आणि पावलं वळली ती समुद्राकडे. पण खरी मज्जा आली ती वॉटर राईड्समध्ये. मी आणि अक्षयने जेटस्की एन्जॉय केली. खरंच खूप मज्जा आली. मग मला पॅरासेलिंग करायचं होतं, सो मी आणि बाबा पॅरासेलिंग केलं. सिरियसली खूप छान एक्सपिरियन्स होता आणि खूप छानही वाटलं. थोड्या वेळाने बर्फाचा गोळा खाल्ला आणि परत आम्ही हॉटेल रूमवर जाऊन थोडा आराम केला. रेस्ट करून झाल्यानंतर आम्ही गेलो आरेवारे बीचवर सनसेट पाहण्यासाठी. हा होता दिवसातला सर्वात सुंदर मोमेंट. सूर्य समुद्रात मावळताना पाहणं म्हणजे प्युअर पीस. खूप सुंदर असा व्ह्यू होता. सकाळचा नाश्ता उरकून आम्ही पुन्हा एकदा पाण्यात धमाल केली. पाण्यात उतरताच बघा माझ्या सासूबाई आणि सासरे एन्जॉय करायला लागले. मी आणि अक्षयही मोठ्या स्लाईडमध्ये जाऊन खूप मज्जा केली. बाबा आणि मामाची तर वेगळीच धमाल चालू होती. इथे तर माझ्या मम्मीला स्विमिंग करायचं होतं, पण अनफॉर्च्युनेटली तिला ते येत नाही, म्हणून माझ्या दोन माम्या तिला शिकवत होत्या. इतके सगळे एन्जॉय करत होते की कोणीच पूलच्या बाहेर जाण्यासाठी तयार नव्हतं. नंतर जेवून आम्ही चेकआउट केलं आणि जाताना पुन्हा एकदा दर्शन घेतलं आणि सुंदर आठवण घेऊन आम्ही घरी निघालो. तुम्हाला आमचा हा छोटासा प्रवास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.